तर नमस्कार मित्रांनो, मी हा तुमचं सर्वांचं लाडको Ranjit Gawade. आणि आज व्हिडिओ करूचा कारण म्हणजे आज असा रविवार आणि आम्ही जातलो फिराक. तर खडे खडे फिरतो जातो, तुम्ही पण बघा आणि या तुम्ही पण आमच्यासोबत. आणि एक विषय म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ वगैरे सगळेजण बघतात, माका यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूक नाहीत आणि इंस्टावर फॉलो करूक नाहीत, तर तेवढा जरा करून घ्या, म्हणजे माका पण जरा तेवढा प्रोत्साहन भेटत. नमस्कार. तर आता असो आम्ही वेत्ते गावात आणि आता जातलो दाबेलीला, धबधब्यावर न्हाऊक. हे असा दाबेलीचा पूल आणि सर इलो गाडी वगैरे लायलो.
असा बरा नाही. पाणी जास्त स्वच्छ हा.
बघता बघता. हे धर जाती धर.
ये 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 द्यात ये, चल वरती ये. वर ये, वर ये, चल वर ये, वर ये, वर ये, चल ये. अरे बघ ऐ या. आणि आता आम्ही चाललो नाव तर खायचा दाबोली.
दाबोली वॉटरफॉल.
दाबोली काहीतरी
डॅम, डॅम.
डॅम. आमका पण काय तेवढा माहीत नाही दाबोलीबद्दल. आम्ही पण आता पहिल्यांदाच इलो. आणि आता दाबोलीचं तिथं पूल हा, त्या पुलाखाली आम्ही नाचतलो, म्हणजे अंघोळ करतलो तुमच्या भाषेत, पण आमच्या मालवणी भाषेत मना केला तर आम्ही नाचतलो. तर ही तुम्ही बघू शकता सर नाचतलो जो आम्ही तो स्पॉट दाखवतो तुमका. हे सर आम्ही नाचतलो, तुम्ही बघा. हे सर गाडी सगळे पार्क केलो. एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच गाडी आणलो. ओ काका, ओ काका, हडे हडे. ओ काका, हडे लावक सांगा साऊंड, साऊंड हडे लावक सांगा. तुमच्याकडे या. घेऊन गेले ते काका, ते व्हाईट शर्ट. बाजूक बाजूक बाजूक, टर्न मार चौकास. कोण नाही मरे आतमध्ये? लोक जा.
उडी मारू नको. अडपाची असती कसला.
चल, स्टार्ट. 1, 2, 3, 4, स्टार्ट.
मान देवाला दर्याचा, देवा बादल नको दर्याला, नको उजळ करू घराला, आज पूर्वेच्या
सगळे डान्स करा, हात वर करू, सगळे डान्स करा हो.
निघालय जमानीला,
असं ये मरे. बोला तो थांबा काका. पोत ये सर, पोत ये. होय, एकच एक एक.
ह्या असा वाफोली धरण आणि आम्ही वाफोली धरणावर यासाठी इलो की थंयसर बोटिंग वगैरे केली जाता असं आमका एकाने सांगितला, म्हणून आम्ही वाफोली डॅमवर बोटिंग करूक इलेलो असो. हयसर पर्यटक सुद्धा खूप असत. तुम्ही बघू शकतात, हे इसून जातात पर्यटक, म्हणून आम्ही बोटिंग करूच्या इलो. आता ती बोट एक दिसता, पण बघूया काय होता आता.
Hello, hello, hello. Hello, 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 सर्व मित्र.
माझे माहेर पंढरी आहे नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग.
सर ऐका की बोटिंग हा म्हणान, बोटिंग आवला आम्ही इलेलो, पण ते बोटिंग तुम्ही बघू शकता, ती बोटिंग बंद हा. आणि आम्ही सर इथे थांबलो आता, म्हणजे काहीच या नाही हा. घेता हे बघा, आम्ही थांबलो सगळेजण, पण काही बोटिंग नाही. मस्त की पूर्णपणे नजारा तर माणसं पण तुम्ही बघू शकतात, तर माणसं आहोत, पण आता आमका इथं काही बोटिंग वगैरे करू भेटणार नाही. सर सगळेजण असत.
पुरंदराचा हा परमात्मा, वारी दामाजीचा कानडा राजा पंढरीचा.
होय.
आणि चालल्या चालू बोटिंग बघा कशा प्रकारे आहे तुम्ही बघा मस्त की बोटिंग बिटिंग काय सगळी बंद हा. तरी पण आम्ही बोटिंगचा आनंद घेतो.
तिनं असतली ती, आम्ही गेलो तिना.
हा, ती खालती गेली तीच वाट असते.
हो, ती तिना.
मग रिटर्न जाऊ.
आणि व्लॉग सर एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको.